नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात, बरे आहात ना? तर मंडळी, मी आहे माझ्या kokan नगरी म्हणजे माझ्या इळणे गावात. आज आपण जाणार आहोत केळशीमध्ये. केळशी हे ठिकाण dapoli मध्ये आहे. केळशीमध्ये आपण जाणार आहोत, सुंदर असा समुद्र किनारा पाहणार आहोत. त्याच्यानंतर महालक्ष्मी मंदिर आहे ते पाहणार आहोत. त्याच्यानंतर मग आपण याकूब बाबा दर्गा आहे तिथे जाणार आहोत. हे याकूब बाबा दर्गा आहे, हे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या गुरूंना एक भेट म्हणून हा दर्गा बनवण्यात आला आहे. तर आपण जाणार आहोत आणि पाहणार आहोत केळशीमध्ये कशा पद्धतीने समुद्रकिनारा आहे, महालक्ष्मीचं मंदिर आहे, त्याचबरोबर दर्गा कशा पद्धतीने आहे, सगळं पाहणार आहोत. तर मंडळी, आपण इथून निघूया आता थोड्या वेळात. मी आणि जयेश निघणार आहे केळशीसाठी. तर मंडळी, हा व्लॉग शेवटपर्यंत पहा. आपण आता केळशीच्या दिशेने निघालो आहोत. मंडळी, गावी आल्यानंतर आपले गावचे दिवस छान मस्त अनुभवायला मिळतात. आपण इकडे पाहू शकतो केळशीमध्ये कोकणातील लालपरी चालली आहे. लहान असताना या लालपरीतून खूप वेळा प्रवास केला आहे, कारण त्यावेळेस दुसरं कोणतं ऑप्शन नव्हतं. लालपरी आणि योग्य दरात आपल्याला योग्य वेळेत पोचवणारी म्हणजे लालपरी असायची. अजूनही त्या गोड आठवणी डोळ्यासमोर येऊन जातात. तर आपण आता केळशीच्या रस्त्याने निघालो आहोत आणि जर आपण इकडे पाहिलं तर कोकणात नागमोडी रस्ते आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला आंबा, नारळ, पोफळ यांच्या आपल्याला बागा पाहायला मिळतात. आणि काही क्षणात आपण केळशीच्या समुद्रकिनारी पोहोचणार आहोत. तर मंडळी, फायनली आपण kelshi beach या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्याच पाठीमागे kelshi beach आहे, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर पाठीमागे एक बोटही लागली छोटी, जी मासेमारीसाठी घेऊन जातात. सुंदर असा समुद्र किनारा आहे केळशीचा, स्वच्छ नीट नेटका ठेवलेला आहे. असंच जर कोणी पर्यटक वगैरे येत असेल तर सगळे समुद्र किनारे स्वच्छ ठेवा आणि सुंदर ठेवा. ते कासवही ठेवण्यात आलेले आहेत, आपण ते पाहणार आहोत. तर मंडळी, या केळशी या बीचला नक्की भेट द्या, खूप पाहण्यासारखं आहे तिथे. केळशीमध्ये आल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी मंदिर, त्याचबरोबर दर्गा आहे, त्याच्यानंतर समुद्र किनारा असं पाहायला मिळेल. तुम्ही या ठिकाणी नक्की भेट द्या. आणि आपण आता आतमध्ये जाणार आहोत समुद्र किनारी आणि पाहणार आहोत कशा पद्धतीने समुद्र किनारा आहे ते. आता माझ्यासोबत जयेश आहे, आम्ही दोघंजण आलो आहोत गाडीवरून. आता इकडचा समुद्र किनारा पाहू, त्याच्यानंतर आपण दर्ग्यावरती जाणार आहेत. तर मंडळी, आपण जाऊया इकडे, पाहूया कसा समुद्र किनारा आहे ते. आणि त्याचबरोबर इकडे कासव ठेवण्यात आले तेही पाहणार आहोत. जयेश, कसं वाटतंय गावी आलायस, कसं वाटतंय?
मस्त एकदम गावी.
जयेश आपले ब्लॉग बघत असतो नेहमी. कसं वाटतंय गावी आलायस, काय एक्साइटमेंट आहे?
खूप वर्षानंतर मी गावी आलोय, खूप मजा येते. गावी असं ऊन आहे, पण गावी असं वाटतच नाही ते उन्हाची काय फिलिंग.
कारण की मजा येते मोसम.
मस्त मोसम एकदम मस्त आहे.
महाराष्ट्र शासनाकडून इथे कासव संवर्धन हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कासव पाहायला मिळतील. तर आपण पाहूया कशा पद्धतीने ते कासव आहेत ते. पण इथे आल्यानंतर मला एकही कासव दिसला नाही. कदाचित या कासवांना आतमध्ये ठेवला असेल टोपलीमध्ये झाकून. तर तुम्ही पाहू शकता केळशीचा समुद्र किनारा किती स्वच्छ, सुंदर, नीटनेटका ठेवलेला आहे इकडे. हे बघा, जिथपर्यंत आपली नजर जाते तिथपर्यंत समुद्र किनारा आणि ही सुरूची झाडं, उत्तुंग पसरलेला असा समुद्र किनारा. आणि जयेशही मस्तपैकी वाळूत मजा घेतोय. कारण की कसं आहे ना, मुंबईमध्ये आहेत समुद्र किनारे, पण ते कसे खूप अस्वच्छ आहेत. जे लोकं जातात ते खूप घाण करतात. पण इकडे पाहू शकता कशा प्रकारे सुंदर असा समुद्र किनारा आपल्या कोकणाला लाभलेला आहे. या साईडलाही मी तुम्हाला दाखवतो तिकडचे दृश्य, तेही पाहू शकता. तिकडे सुंदर असा अथांग समुद्र पसरलेला समुद्र किनारा आणि डोंगर, त्याचबरोबर वाळूचे बेट, सुंदर सुंदर. ते बघा तिकडे तुम्हाला पाहू शकता, तिकडे पोरंही फिरण्यासाठी आलेले आहेत, अंघोळी करतायत आणि इकडे बरीच लोकं फिरण्यासाठी येत असतात. तर हे बघा, आता समुद्राला भरती आली आहे, त्यामुळे भेसाळलेला समुद्रकिनारा आपल्याला पाहायला मिळतोय. हा समुद्रकिनारा पाहिल्यानंतर या समुद्रकिनाऱ्याकडे पाहतच राहावं असं सुंदर दृश्य आहे. केळशीतील बरीचशी लोकं या ठिकाणी मच्छीमारी करण्यासाठी येत असतात. मच्छीमारी हा त्यांचा मुख्य व्यवसाय आहे. त्याचबरोबर इथे बरीचशी टुरिस्ट लोकं समुद्रकिनारी आवर्जून भेट देतात. इथे आल्यानंतर आपल्याला खेळण्यासाठी मोकळी जागा आहे, जेवणाची उत्तम सोय आहे, गाडी पार्किंगसाठी आहे. सुंदर असं दृश्य आपल्याला या समुद्रकिनारी पाहायला मिळतं. त्याच्यामुळे बरीचशी लोकं इथे फेरफटका मारण्यासाठी येत असतात. हे बघा काय पकडलं जयेश, काय आहे?
खेकडा आहे छोटा,
एक मिनिट, दिसत नाही, कुठे गेला?
छोटा खेकडा आहे,
हे बघा छोटा खेकडा पकडलाय.
समुद्रातला आहे पण तो.
हे बघा कोणत्या प्रकारचा खेकडा आहे. हे बघा, हा हे पण काहीतरी आहे बघ याच्यामध्ये.
इथे खुबे बोलतात त्याला, खुबे, खुबे.
काय बोलताय जयेशाला?
आणि हा खेकडा,
उभ्याने खेकडा पकडलाय बघा.
पण हा शोपीसवाला आहे.
शोपीसचा खेकडा आणि खुबे पकडले ते बघा.
<laughs>
टॅलेंटेड माणूस आहे, गावी शिकलेले आहे भाई. त्याचं सातवीपर्यंत शिक्षण गावी झालंय. त्याला आता सोडूया आपण इथे.
आपण आता त्याला सोडूया.
हे बघा, जाऊ द्या. हा कोणत्या प्रकारचं काय किरवा आहे काय समजलं नाही. टॅलेंटेड बंद आहे भाई. तुम्हाला काय वाटलं रात्री मासे खेकडे पकडायला जातो तो. आणि एक मंडळी, आपला मित्र जयेश याने आपलं एक ब्लॉगचं नाव काढलेलं आहे, चॅनलचं नाव sam safarnama हे बघा, sam safarnama vlog, खूप छान असं जयेशने नाव लिहिलं. जयेश, तुझे खूप खूप आभार. तर मंडळी, तुम्हाला हा कोकणातला समुद्र किनारा केळशीमधला प्रामुख्याने कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या आपल्या ज्या व्हिडिओ आहेत, हे व्लॉग आहेत, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू द्यात. आणि आपली जी कोकणातील जी नैसर्गिक ब्युटी आहे, जे आपल्याला वरदान लाभलेलं आहे, ते आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूयात असं मला तरी वाटतं. Because काय ना, कारण कोकणामध्ये बरंच काही पाहण्यासारखं आहे, ते जे काही काही लोकांपर्यंत पोहोचलं नाही आहे, तर ते आपण पोहोचवूयात. आणि हे केळशीचा समुद्र किनारा कसं वाटलं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगाच नक्की मंडळी.
समुद्राच्या किनारी लागून एक सुरूची बाग आहे. या बागेत थंड असं वातावरण असतं, त्याच्यामुळे बरीचशी लोकं इथं निवांत बसण्यासाठी येतात. त्याचबरोबर टुरिस्ट लोकं इथे बसून जेवण करतात, फोटोशूट करतात. हवेशीर आणि निवांत जागा आहे, त्यामुळे मुख्य बंदराला एक विशेष आकर्षण ही सुरूची बाग म्हणून ओळखलं जातं. आता आपण महालक्ष्मी मंदिराकडे देवीचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहोत. सुंदर असं महालक्ष्मीचं मंदिर आपल्याला समोरच पाहायला मिळते. आपण इथे दर्शन घेणार आहोत.
तर मंडळी, आपण आता केळशीतील महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी पोचलेलो आहोत. आपण इथूनच दर्शन घेणार आहोत आतमध्ये जाऊन देवीचं. त्याचबरोबर हनुमान जयंतीच्या दिवशी इथेच मोठ्या थाटामाटात या देवीची जत्रा होते आणि रथोत्सव साजरा केला जातो. तर आपण आतमध्ये जाणार आहोत आणि देवीचं दर्शन घेणार आहोत. तुम्ही जर आपला ब्लॉग पाहिला नसेल केळशीतील महालक्ष्मीचं रथोत्सवाचा, तर नक्की जाऊन पहा. मी ते आपला ब्लॉग टाकला आहे. तर मंडळी, आपण जाऊया आतमध्ये आणि देवीचं दर्शन घेऊया महालक्ष्मी देवीचं.
आपण आता मुख्य प्रवेशद्वारातून आत आलेलो आहोत आणि इकडे जर उजव्या बाजूला जर आपण पाहिलं तर दोन मंदिरं आहेत आणि समोर सुंदर असं महालक्ष्मी मातेचं मंदिर आपल्याला पाहायला मिळते आणि मंदिराच्या परिसरात भक्तिमय वातावरण आपल्याला पाहायला आणि अनुभवायला मिळतं. त्याचबरोबर मंडळी, ज्यावेळेस महालक्ष्मी मातेची यात्रा असते त्यावेळेस इथे भजन कीर्तन म्हटलं जातं आणि अनेक भक्तगण इथे मातेचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. आपण आता सभामंडपात आलेलो आहोत आणि सभामंडपाची रचना कशा पद्धतीने आहे आपण पाहत आहोत. आपण आता गाभाऱ्यात पाहत आहोत. श्री सोमेश्वर, श्री क्षेत्रपाल, स्वयंभू श्री महालक्ष्मी अशी देवस्थानं आहेत. असं म्हटलं जातं हे मंदिर जवळजवळ 300 ते 350 वर्षापूर्वीचं जुनं आहे आणि कोल्हापूरची महालक्ष्मी आणि केळशीची महालक्ष्मी ह्या दोन बहिणी आहेत. इथे हनुमान जयंतीच्या दिवशी महालक्ष्मीची मोठ्या थाटामाटात यात्रा होते. या यात्रेत अनेक भक्त सहभागी होतात आणि आनंदात उत्साहात ही यात्रा साजरी केली जाते.
आपण आता मंदिराच्या बाहेरच्या परिसरात आलेलो आहोत आणि इथे आपण पाहू शकतो प्रशस्त मोकळी जागा आहे. त्याचबरोबर इथे बसण्याचीही उत्तम सोय केलेली आहे. इथे आल्यानंतर मन अगदी प्रसन्न होतं आणि मंदिराच्या परिसरात भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळतं. इथून आपण याकूब बाबा दर्गा या ठिकाणी जाणार आहोत. जवळ 10 ते 15 मिनिटं लागतात इथून जायला. चला मंडळी, आपण याकूब बाबा दर्गा या ठिकाणी जाऊया.
मंडळी, आपण आता केळशीतील याकूब बाबा दर्गा या ठिकाणी आलेलो आहोत आणि हा दर्गा खूप प्रसिद्ध आहे. सो मंडळी, आपण पाहूया या दर्गा कसा आहे बाबांचा आणि दर्शन घेणार आहोत आपण. तर चला मंडळी, आपण दर्ग्याचं दर्शन घेऊया.
आपण आता याकूब बाबा दर्गा या ठिकाणी आलेलो आहोत आणि हे ठिकाण आहे हे उटंबर या परिसरात येतं. आपण या दर्ग्याचं नीट निरीक्षण केलं तर हा दर्गा पुरातन काळातील आहे हे या दर्ग्याचं बांधकाम पाहिल्यानंतर लगेच कळतं. हा दर्गा छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधला असं सांगितलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांनी या दर्ग्याचं काम चालू केलं, परंतु काही कारणास्तव ह्या दर्ग्याचं काम पूर्ण झालं नाही. मग ह्या दर्ग्याचं काम संभाजीराजांनी पूर्ण केले. पण या दर्ग्यावरती जे छप्पर पाहतोय आपण, हे छप्पर संभाजीराजेही टाकू शकले नाही. मग येथील स्थानिक लोकांनी या दर्ग्यावरती छप्पर टाकले. असा या दर्ग्याचा जुना इतिहास आहे. याकूब बाबा हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते. दाभोळस्वारी करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना याकूब बाबांची खूप मदत झाली. तेव्हा बाबांच्या दर्शनासाठी आले तेव्हा महाराजांनी बाबांकडून आशीर्वाद आणि मार्गदर्शन लाभले आणि मग महाराजांची दाभोळस्वारी फते झाली. या दर्ग्याचं जर आपण बांधकाम पाहिलं तर शिवकालीन बांधकाम आपल्याला बघायला मिळतं. तसेच मंडळी, या दर्ग्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक वेळा भेट दिली होती आणि नंतर संभाजीराजांनीही अनेक वेळा या दर्ग्याला भेट दिली. बाबा ज्या वस्तू दररोज वापरायच्या त्या वस्तू अजूनही इथे जतन करून ठेवण्यात आलेल्या आहेत.
आपण आता दर्ग्याच्या आतील भागात आलेलो आहोत आणि इकडे पाहू शकतो याकूब बाबांचा दर्गा कशा पद्धतीने आहे ते. त्याचबरोबर इथे जर आपण पाहिलं तर आपल्याला वरती हिंदीमध्ये लिहिण्यात आलेलं आहे की या दर्ग्याचा इतिहास नेमका काय आहे ते. आपण दर्ग्याच्या बाहेरच्या परिसरात आलो तर आपल्याला सुंदर असा अथांग पसरलेला समुद्र किनारा पाहायला मिळतो. त्याचबरोबर नारळी पोफळीच्या सुंदर बागा आणि थंडगार हवा आपल्याला दर्ग्याच्या परिसरात अनुभवायला मिळते. केळशीमध्ये पर्यटक आले तर या ठिकाणी आवर्जून भेट देतात, कारण आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं एक पवित्र स्थान म्हणून या ठिकाणी भेट दिली जाते.
मंडळी, I hope तुम्हाला केळशीतील हा जो व्लॉग आहे महालक्ष्मी, त्याच्यानंतर समुद्रकिनाऱ्यानंतर याकूब बाबा दर्गा, हे तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. हे जे आपले कोकणातील जे सण आहेत, समारंभ आहेत किंवा देवस्थान आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि मंडळी, आपला Sam Safarnama Vlog या इंस्टाग्राम IDला फॉलो करा. चलो मंडळी, भेटू पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत मंडळी, tata, bye bye, take care.